रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू झाली आहे. तुम्हालाही अर्ज करायचा आहे तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. ही योजना तुमच्या पिकांना नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, पूर, गारपीट, चक्रीवादळ किंवा रोगांपासून संरक्षण देते. पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगरमध्येही ही योजना अंमलात आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख ज्वारीसाठी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, गहू, हरभरा, कांदा यासाठी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि उन्हाळी भुईमुगासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या तारखेपूर्वी तुम्ही नोंदणी करणं आवश्यक आहे. अर्जासाठी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करणं आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे शेतकरी ओळखपत्र, आधार कार्ड, बँक खाते तपशील, त्यासोबतच सात बारा किंवा जमिनीचा पुरावा किंवा भाडेकरू असल्यास भाडे करार, ई पीक पाहणीचा पुरावा मात्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता ही नोंदणी करण्यासाठी नेमकी कुठे करावी तर W W W dot P M F B Y dot government dot in वर जा. अर्ज करताना अडचण आल्यास हेल्पलाईन एक चार चार सात वर संपर्क करा. स्थानिक कृषी कार्यालयात अर्थात krishi dot Maharashtra dot government dot in अंतिम तारखेपूर्वी अर्ज करा आणि कागदपत्रे देखील अचूक ठेवा आणि तुमच्या पिकांना संरक्षण मिळवा. आणि हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.